तिकडे Sanjay Raut यांनी कार्यकर्त्यांना एक भावनिक पत्र लिहिलंय. पुढचे 2 महिने सार्वजनिक आयुष्यापासून दूर राहणार असल्याचं राऊतांनी पत्रात नमूद केलं. प्रकृतीमध्ये बिघाड झाल्यानं बाहेर आणि गर्दी मिसळल्यावर निर्बंध असल्याचं राऊतांनी म्हटलंय. सध्या उपचार सुरू असून ठणठणीत बरा होऊन नवीन वर्षामध्ये भेटण्यास येईन असं देखील राऊतांनी पत्रातून कार्यकर्त्यांना सांगितलंय. त्यामुळे प्रकृतीच्या कारणास्तव Sanjay Raut उद्याच्या सत्याच्या मोर्चा या मोर्चामध्ये सहभागी होणार नाहीये. राऊतांनी पत्रामध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूयात. सर्व मित्र परिवार आणि कार्यकर्त्यांसाठी नम्र विनंती. जय महाराष्ट्र. आपण सगळ्यांनी माझ्यावर कायम विश्वास ठेवला आणि प्रेम केलं, पण सध्या अचानक माझ्या प्रकृतीत काही गंभीर स्वरूपाचे बिघाड झाल्याचं समोर आलंय. उपचार सुरू आहेत. मी यातून लवकरच बाहेर पडेन. वैद्यकीय सल्ल्यानुसार मला बाहेर जाणं आणि गर्दीत मिसळणं यावर निर्बंध घालण्यात आले. त्याला नाईलाज आहे. मला खात्री आहे मी ठणठणीत बरा होऊन साधारण नवीन वर्षात आपल्या भेटीला येईल. आपले प्रेम आणि आशीर्वाद असेच राहू द्या. कळावे आपला नम्र Sanjay Raut.
Zee 24 Taas.